Bigg Boss मराठीचा हा सीझन खूप जास्त गाजतोय. या शोमध्ये येणारे वेगवेगळे ट्विस्टच कदाचित तुम्हा प्रेक्षकांना आवडतात आणि असाच एक ट्विस्ट आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की एंट्री होणार आहे दोन छोट्या पाहुण्यांची. बिग बॉसचा एक नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दोन छोट्या बाहुल्यांची एंट्री होताना दिसते. या प्रोमोमध्ये सुरुवातीला बिग बॉस म्हणतात की बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्यांदाच दोन छोटे पाहुणे येणार आहेत आणि मग एंट्री होते या दोन बाहुल्यांची. या दोन बाहुल्यांना बघून सगळेच जण खूप जास्त एक्सायटेड होतात. निक्की आणि जान्हवी दोघी पुढे जातात आणि त्या दोन बाहुल्यांना उचलतात. त्यानंतर बिग बॉस निक्कीसोबत थोडी धमाल मस्ती करताना दिसतात. बिग बॉस म्हणतात की बाईवरून सरळ आई, आणि मग काय, हे ऐकून घरातील सगळेजण हसायला लागतात. तर आता हे दोन पाहुणे आलेत, ते नक्की कोणत्या टास्कसाठी आलेत किंवा काही वेगळं कारण आहे हे आपल्याला येत्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा बिग बॉस मराठी आणि अशाच अपडेटसाठी मराठी टी व्ही मीडियाला सबस्क्राईब करा.